आपण सर्वजण अत्यंत भाग्यशाली आहोत की नामदेव महाराज म्हणतात वाचे म्हणतात गंगा गंगणे सगळं दोष जाती भंगा अशा गंगापूर शहरामध्ये आणि निमित्त आहे शंभर वर्ष राष्ट्रीय संघाला निर्माण होऊन झाले आणि त्यानिमित्ताने त्यांचे ऋण निर्देश का महाराजांनी उल्लेख केला त्याप्रमाणे की ज्यांनी ज्यांनी बलिदान केलं या संघासाठी कारण संघाचंच नाव आहे राष्ट्रीय स्वयंसेवक म्हणजे स्वतः बघा प्रेरणा घेऊन ब्रह्मचारी व्रताचं पालन करून देशाची बघा सेवा करण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य बघा दान करणं समर्पण करणं हे अत्यंत मात्र वैशिष्ट्य बघा या राष्ट्रीय स्वयं संघाचं आहेत म्हणून प्रथमतः या ठिकाणी आपल्यासमोर प्रभू रामचंद्रांची मूर्ती या ठिकाणी दर्शनार्थी आहेत मग प्रथम तर प्रभू रामचंद्राच्या वंदन करूया कर या गंगापूर तालुका या शहरातील जेवढ्या देवी देवता आहे महादेव असेल भगवान श्रीकृष्ण असतील देवी असतील देवता असं सर्व देवी देव वंदन करूया भूमीला वंदन करूया आणि गोमात्याला वंदन करूया आणि या हिंदू संमेलनाच्या निमित्ताने की जे आपले मनीष भैया यांनी जे काही सुंदर नियोजन या संमेलनाचं केलं आणि त्यानिमित्ताने आपण जा सर्वजण उपस्थित झालात ज्यामुळे आमचे अनेक संत आहेत हरिभक्त परायण आहेत माता भगिनी आहेत प्रेमी सर्व भूमिपुत्र उपस्थित आहेत जेवढे या हिंदू संमेलनाच्या निमित्ताने निम उपस्थित आहेत त्या सर्वांचं प्रथम टाळी ता बाजून जवळ मोठे मोठे आपण अभिनंदन करूया <laughs> आज या हिंदू संमेलन प्रसंगी की का महाराष्ट्र ही संतांची भूमी आहेत आणि त्या संत परंपरेमध्ये अनेक संत के के या ठिकाणी होऊन गेले ज्यांनी आपलं समर्पण या देशासाठी या नवीन विश्वासाठी केलेलं आहे त्यामधीलच आपल्याच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील देहगाव इथे बघा जनार्दन स्वामी त्यांनीसुद्धा बघा जगा सोळा वर्ष तपशिरा करून भगवान शंकराला प्रसन्न करून घेतलं आणि जो उपदेश बघा या आपल्या सर्व समाजाला केला तो अत्यंत महत्त्वाचा आहे जो ज्यासाठी हा संघ निर्माण झाला आहे ते तत्व जनार्थ समाजासाठी अनेक वेळा आपल्या प्रवचनाला सांगलेले आहेत जसं जनार्दन स्वामींनी पहिलं तत्त्व सांगितलं या संपूर्ण समाजाला की परदाराचा त्याग भाग सांगितला म्हणजे आपली हिंदू संस्कृती म्हणते स्त्रियांनी पतिव्रता राहावं त्या अनुषंगाने बघा प्रत्येकास किती महत्त्वाचा उपदेश बाबाजींनी केला की पतिव्रताचा बाब तिचा पतीला देव आज हिंदू धर्म काय असत बघा स्त्रियांसाठी हा पहिला मुद्दा बघा बा बाबाजींनी आपल्या सर्व समाजाला शिकवला परधना प पर कशाचा परधाराचा त्याग नंतर बाबाजीने बघा सांगितलं की परधनाचा त्याग बघा सांगितला परधना त्याग म्हणजे कोणाच्या बघा फुकडचं घ्यायचं नाही जशी सर्व स सोय संघ मंडळी मी स्वतः त्या ठिकाणी कष्ट करून तसं मनीजी भाई सुंदर असा श्रीकृष्ण गोदाम या ठिकाणी तयार करून अनेक गो गायींची सेवा करीत आहे जर टाळ्यावून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजेत आताच महाराजांनी उद्देश या ठिकाणी आपल्या संदेशामध्ये उल्लेख केला की कुत्री मांजर तुम्ही जर पाहू शकता की तर गोमाता पण काय गोमाते का सेवा केली पाहिजे की नाही आणि मी बा आपले या ठिकाणी स राष्ट्रीय स्वयं स्वयं संघाचे सरचालक सर, सर स सरसंघचालक की ज्यांचं नावच काय आहे मोहनजी भागवत ज्यांना बघा कोणताही मोहन काय कोणता मोहन नाही फक्त मोह कोणता आहे देशाच्या सोयीचा मोह आहेत आणि म्हणून टाळवण असा मोह बघा मोहन न ज्यांना कोणताही मोह नाही की नाही असे बघा आणि आता भास्करी महाराजांनी त्यांचा उल्लेख केला की संपूर्ण बघा आयुष्य ब्रह्मचार्याच्या व्रतामध्ये राहून समृद्ध विश्वामध्ये हिंदू धर्माविषयीचं मार्गदर्शन करून या भारता कशी शान वाढेल असा प्रयत्न बघा मोहनजी भागवंतांनी मी असतो म्हणून पुरेशा आपण त्यानंतर त्यावेंद्र करून याला शान अशा रीतीने दुसरा मुद्दा बाबाजींसारख्या संतांनी सांगितला की परधराचा त्यान बघा अगदी या विश्वामध्ये आपण पाहतो धनामुळे काय होतं की नाही किती महत्त्वाचा मुद्दा बाबाजींनी सांगितला की फुकरचं घेऊ नका सर कष्टाचं घ्या बघा हा दुसरा मुद्दा चतुर्सूत्रीमध्ये बाबांनी सर्व समाजाला दिला त्याप्रमाणे दुसरा बघा मुद बाबाजींनी सांगितलं बघा ही बघा परांनाचा त्याग का परण्णाचा त्याग याच्यामध्ये बघा बऱ्याचशा लोकांना गैरसमज होतो की नाही बाबाजींनी या जगामध्ये दोनच जाती सांगितल्या बघा आता आपण जगामध्ये अनेक जाती पाहतो की नाही मग दोनच जाती बाबाजीनी किंवा संतांनी का सांगितल्या म्हणजे एक नास्तिक जाती आणि दुसरी आस्तिक जाती आहे म्हणा दोन जाती फक्त बाबा संतांनी कोण सांगितलं आस्तिक आणि नास्तिक मग कोणाचं खायचं सांगितलं जे आस्तिक असतील त्यांचंच खायचं जे नास्तिका त्यांची गरज खायचं नाही म्हणजे आपली भ्रष्ट होणार नाही बघा असा त्या ठिकाणी दुर्योधनाचा उल्लेख करून बाबाजीने उल्लेख केला शाळे की दुर्योधनाचं अन्न कोणी खाल होतं भीष्माचार्य बघा म म्हणून त्या अनुषंगाने पर्याचा त्याग बघा किती साध्या साध्या आपल्या जीवनामध्ये लागणाऱ्या गोष्टी सहज मता सहज बोलले हाची उद्धेच्या माध्यमातून बाबेसार संतांनी बघा या समाजाला की प्रत्येकाचा बघा उद्धार व्हावा प्रत्येकाला एक शांती समाधान लाभ यासाठी बघा हे तत्त्व बाबाजींनी वेगळा सांगितले आणि तिसरा शेवटचा मुद्दा महत्त्वाचा पर चौथा परत त्या बघा बाबाने सांगितलं की कोणाची निंदा करू नका की आता सांगितलं कोणाही जीवाचा न कर मतर्गी मात्र त्या मग त्याबरोबर महाराजांनी सुंदर विल्य केला अन्याय जरूर करावा मात्र अन्याय काय अन्याय मात्र सहन अन्या करू की नाही आणि अशा रीतीने बघा माझ्या हिंदू संमेलनाच्या निमित्ताने आपण सर्वजण ते बघा ती पाठीमागे जे उभे न उभे बारका उभे उभे लक्षात घ्या आपण सर्वजण जर बाबांना असं वाटतं बघा जर आपण जर बसले जागेवर तर बघा बरं वाटेल बरं का खा, खाली जागेरबा जागीर बास बघा कारण आपण अत्यंत मोलाचा वेळ देऊन या हिंदू संमेलनासाठी आलेला की नाही आणि म्हणून समंत हसा केला म्हणून शिस्त पाळा की नाही म्हणून जी मागे उभी आहे ती मंडळी बाबांना वाचतं बघा आमच्या सर्व संतांना आनंद होईल कारण आपण या दोन शब्दाचा लाभ जर घेतला तर एक एक शब्द बघा तुमचं जीवनाचं कल्याण करू शकतं आणि ते कसं बघा आपण ऐकावं हा त्यातला महत्वाचा मुद्दा आहे अशा रीतीने आज या हिंदू संमेलनाच्या निमित्ताने की संतांजाचा जसा भास्करी महाराज असतील रामगिरी महाराज असतील की विचार करा त्यांना काही तुमच्यासारख्या संसारी जीवनासारखे काही वेगळ्या बायका मुलं आहेत का लक्षात घेईन तरीसुद्धा बघा त्यांची त्यांची खटपट त्यांना तास बघा कसा चालू आहेत की जगाच्या कल्याण हां संताची व्य या न्यायाप्रमाणे म्हणून आज या हिंदू समाजाच्या निमित्ताने राष्ट्रीय संघ अनेक संघ या ठिकाणी त्या आपलं जीवन अर्पण करणारे उपस्थित आहेत ज्यांनी सुंदर असा हा सगळा हिंदू बांधवासाठी घडून घडून आणला आणि नुसतं इथं बघा नुसतं यायचं नाही आज बघा काहीतरी आपण संकल्प करायचा संकल्प करायचा आहेत तरच बघा या समजा काहीतरी आपल्याला फायदा झाला असं म्हणता येईल किंवा आपला वेळ आपण वाया न गेला असं म्हणता येईल म्हणून प्रथमतः ज्या राष्ट्रीय सवेत संघाने सुंदर असा विचार करून ते आमचे मनीषबाई की ह्या गंगापूर तालुक्या ता, ता, तालुक्याचे जे राष्ट्रस्वय संघाचे आहेत मुख्य आहेत आणि त्यांनी हे हिंदू संमेलन अत्यंत परिश्रम करून सर्वांनाचा लाभ दिला म्हणून म्हणून टाळेबाहून त्यांचा अभि अभि धन्यवाद देऊया आणि तीन बघा अत्यंत महत्त्वाचे संकल्प आज आपण या ठिकाणी केले पाहिजेत जे हिंदू धर्मासाठी अत्यंत आवश्यक बघा पहिला संकल्प बघा त्या ठिकाणी सांगला जातो की प्रत्येकाने बघा स्वदेशीचा स्वीकार करा पहिला संकल्प आहे बघा असं म्हणजे आपल्या भारतीयांनी घामातून ज्या वस्तू तयार केलेल्या आहेत त्याच वापरा विदेशाचा वापरू नका अशा रीतीने बघा पहिला संकल्प प्रत्येकाने बघा करणं आवश्यक आहे तरच बघा आपला काहीतरी हिंदू जरा बघा आपला स्वाभिमान आहेत किंवा देशाबद्दल आपलं काही प्रेम आहे असं आपल्याला लक्षात येईल दुसरा बघा संकल्प महत्त्वाचा आहे महत्त्वाचा जसा याने पहिला संकल्प आपल्याला सांगितला गेला की स्वर आपलं स्वदेशीचा शिवकार त्याप्रमाणे बघा दुसरा महत्त्वाचा संकल्प आहेत आपला मत आपल्या सर्वांना महत्त्वाचा की बघा आपण सर्वांनी आपण अपन, आपला भारत देश शेती शेतीप्रधान शेती देश आहे की आणि शेतीप्रधान देश असताना आपली भारतीय संस्कृती म्हणते उत्तम शेती मध्यम आपण करिष्ठ चाकरी केली म्हणून जी काही शेती जी केली जाते रासायनिक खत औषधं वगैरे वापरून तर विष विषयुक्त शेती केली जाते आणि म्हणून त्यासाठी प्रत्येक शेतकरी आमच्या शेती शेतकरी बांधवांनी आजच्या या निमित्ताने असा संकल्प केला पाहिजेत मला माझ्याकडे समजा चार एकर जमीन असेल तर कमी मी कमीत कमी वीस गुंठे म्हणा एक एकर एक म्हणा सेंद्रिय शेती करील आणि माया भारतीय सुपुत्रांना वीस न खाऊ घालता अमृतभाव खाऊ घाल भारत मध्ये आशिर्वाद घे लक्षात घ्या असा दुसरा संकल्प शेतकरी बांधवांनी करावा अशी या ठिकाणी बाबा यांची विनंती आहे आणि तिसरं महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या अत्यंत महत्त्वाचा संकल्प की आपण बघा आपल्या भारतीय संस्कृतीचा बघा कपडे ज्या आपण होतो ना आज फॅशन का फॅशन का फॅशन का फॅशन काय बघा फॅशनमुळे ह्या जगामध्ये अनेक नुकसान आपल्याला पाहायला मिळतं सगळे स्त्री जो फॅशन मिळतो असं बघा बाबांना पाहायला मिळतं बाई कोण स्त्री कोण का बाई कोण म्हणजे कोण मनुष्य कोण हे सुद्धा लवकर ओळख येत नाही ओळख ओळख येत नाही म्हणून बघा आपण किती विदेशी लोकांच्या आरे गेलेलो किंवा त्यांच्या चाली ते आरे गेलोत यांनीच बघा आपल्याला लक्षात झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून नुसते बघा कपडेच नाही बघा तर विदेशी स्व विदेशी शब्दसुद्धा वापरणारे चुकीचे लक्षात काही काही शब्द विदेशी असेच बघा या ठिकाणी वापरले गेले नाहीत तर ते अत्यंत दुःखदायक आहेत नवीन क्लेश बघायचे क्लेशदायक आहेत तसे साधारण छोटं बघा उदाहरण आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की स्वदेशीचा बघा शब्दसुद्धा आपल्यात घरामध्ये जर आला त्यांनी काय होतं लक्षात घ्या आता आप आजकाल आपण पाहतो इंग्रजी श इंग्रजी बघा इंग्रजी इंग्रजीची फॅशन आहे का फॅशन आहे का इंग्रजी इंग्लिश मीडियम स्कूल बघा फॅशन का आणि त्यामुळे हे लहान मुलं आपल्या आई काय म्हणायला लागले मम्मी पप्पा काय म्हणायला लागले मम्मी पाप्पाला मला लक्षात द्या आता मम्मी शब्द मम्मी आणि पप्पा हे शब्द ज्ञानेश्वरीमध्ये आहे का भागवतामधले आहे का लक्षात द्या महापा शिवमहापुराणातले आहे का कोणत्याही ग्रंथातले हे शब शब्द नाही तर हे शब्द कुठले इंग्रजीच्या इंग्रजी भाषेत लक्षात द्या जर मग हे शब्द इंग्रजी भाषेतले आहेत तर मग आपल्या त्याचा मराठीला आता असला माहिती असला पाहिजे की नाही आणि मग त्या अनुषंगाने तर डिक्शनरीमध्ये बघा आपण की मम्मी या शब्दाचा मराठीत अर्थ काय होतो की नाही तर मराठी शब्द मराठीमध्ये मम्मी शब्दाचा अर्थ काय होतो बघा मसाला घालून ठेवलेपर्यंत अर्थात दीत बॉडी आता मरेल मृदा लक्षात घ्या मग सांगा किती बघा खंताची दुखाची बाब की, दुखा की नाही ज्या आई बापाने जन्म त्या बालकाला दिला त्या मुलाने आईला मम्मी म्हणावं म्हणजे किती बीजीत बघा बीज त्या लहान मुलाकडून आपल्या आईचे होते की नाही मग बघा बघा गोष्ट गो, छोटी आहेत मात्र परिणाम अत्यंत भयंकर लक्षात घ्या म्हणून म्हणून सर्व हिंदू बांधव ज्ञानेश्वर भारतीयांना बाबा आमची विनंती आहेत इंग्रजी जरूर शिका इंग्रजी शब्द जरूर वापरा मात्र याचा अर्थ अर्थ लक्षात घ्या आणि अर्थ लक्षात आणंद त्याचा वापर करा असं अज्ञानातून वापर केल्यानंतर कशी बघा बेजत होऊ शकते हे सर्व हिंदू बांधव आमच्या या हिंदू समित्यांनी लक्षात येते तसं जसं आईसाठी हा स इंग्रजी शब्द वापरल्यामुळे बेजत बघा होते आमच्या माता भगिनी शिक्षण त्याप्रमाणे वडिलांसुद्धा काय म्हटलं जातं पप्पा पप्पा म्हटलं जातं की आता पप्पा शब्दाचा अर्थ बघा मराठीत होतो बघा पाळीला कुत्रा लक्षात पाळीला कुत्रा की नाही मग सांगा किती बिज बघा त्या मुलाने आई वडिलांची केली की के नाही म्हणून म्हणून आमचे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात जाणतेने गुरु दे काय जाणतेने गुरु भजीजे ते कृत कार्य लक्षात घ्या अशा रीतीने सर्व भारतीयांनी बघा जाणतेप्रमाणे कोणत्याही बघा विदेशीचा स्वीकार करावा आता अजानतेने करता कामा नाहीत जर केलं तर काय बघा परिस्थिती यातून निश्चित आपल्या लक्ष आल्याशिवाय राहणार नाही नाचा हिंदू संमेलन प्रसंगी आपण सर्वांना अत्यंत मोलाचा वेळ दिला आणि इथून आज आज आपल्याला काहीतरी घेऊन जायचं आहे आपल्या सर्व आपल्या सर्वांना मुला मुलाचं मार्गदर्शन आपले सरसंघचालक श्री डॉक्टर मोहनजी भाग भागवत त्याचा आरोप भागवत भागवत भाग भागवत त्या भागवतामध्ये सर्व काही धडलं बघा हा भागवत सर्व धडलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी सर्वांचे बघा आम्ही एवढी क्षमा मागतो की जर जर आमच्याकडून काही सर्व चुकीचं बोललं गेलं असेल तर तुम्ही आम्हाला ते परत करावं चांगलं असेल ते आपण घेऊन घेऊन जावं मात्र एक विनंती आत्ताची विनंती अशी एवढीच आहे शेवटची की आपण काय करा संकल्प काही तीन संकल्प बा करा बाबांचा चॅलेंजरमध्ये सर्वांना जे तीन संकल्प गर्दी आणि निशा त्यांच्या जीवनामध्ये आनंदी आनंद समाधान झाल्याशिवाय राहणार नाही हो पूर्णमधा पूर्णमेदम पूर्णात पूर्ण दच ते पूर्णश पूर्ण मादाय पूर्णमेव शिष्यते सर्वच सुखीना संतो सर्वे संतु संत सर्वे सर्वांनी पश्यू मा कसे दुःख दुःखमापनयात ओम, शांती, शांती, शांती भारत माता की वंदे